नमस्कार, गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये आपल्या समवेत आहे माहिती अधिकारी महारुद्र तिकुंडे सर. तिकुंडे सरांनी काल एक स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसच्या अनुषंगानं खरं तर आज सातारा जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये या स्टेटसची चर्चा आहे. काय आहे तो नेमका स्टेटस, या संदर्भात आता आपण चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काल तुमचा एक स्टेटस खूप चर्चेत, म्हणजे आज तो राज्यात व्हायरल होत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आज सायरन मुक्त सातारा आणि त्या ठिकाणी मी तीन गांधीजी चित्र टाकली. तर या बाबतीत अनेक लोकांच्या कमेंट आल्या त्यामध्ये की सायरन मुक्त सातारा म्हणजे काय, की यापूर्वी सातारा जिल्ह्यांनी पाच वर्ष सायरनचा आवाज वगैरे वगैरे या गोष्टी ऐकलेल्या आहेत. आणि यामधून काय होतं की सायरन वाजवण्यावर बंदी नाही आहे, परंतु जी लोक डिस्टर्ब होतात, गरज नसताना तुम्ही मंदिरात जाताना सायरन वाजवता, साई मंदिरात जाताना सायरन वाजवता, ज्या ठिकाणी तुम्हाला सायरनची गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही वाजवण्यास हरकत नाही. परंतु मागील पाच वर्ष हा सायरन साताराकरांना इरिटेटेड झाला होता आणि या बाबतीत आम्ही वेळोवेळी आवाज उठवले होते, परंतु सायरन काय बंद झालं नाही. परंतु चालू विधानसभेमध्ये जे काही मंत्री महोदय आले त्यातला आदर्श म्हणजे बाबाराजे यांनी प्रथमतः पोलीस संरक्षण आणि सायरन हा नाकारला आणि ही निश्चितच अभिनंदनीय गोष्ट आहे. निश्चितच आम्ही अशा आमदारांचं निश्चितच अभिनंदन करतो. त्याबरोबरच माननीय जयकुमार गोरे साहेबांनी सुद्धा पोलीस संरक्षण आणि सायरन नाकारलेला आहे आणि हाच पॅटर्न पूर्ण राज्यभर चालू व्हावा ही आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळं आम्ही मी काल स्टेटस ठेवला होता की सायरन मुक्त सातारा ह्या स्टेटस ठेवला होता.
सर, मला एक सांगा की आज सातारा जिल्ह्यामध्ये इतिहास घडलेला आहे. आजपर्यंत मंत्रिपद एवढी मिळालेली नव्हती साताऱ्याच्या वाट्याला, पण आज राजधानी साताऱ्यामध्ये पाहिलं असता एकूण जिल्ह्यामध्ये चार मंत्रिपदं मिळालेली आहेत आणि ती सुद्धा कॅबिनेट दर्जाची. विशेषतः यामुळं प्रशासकीय यंत्रणेवरती एक प्रकारचा ताण आल्याचं आपल्याला चित्र दिसतं, विशेषतः पोलीस प्रशासनावरती, कारण की सगळे कॅबिनेट मंत्री असल्यामुळं पोलीस प्रशासनाची तेवढी संख्या सुद्धा नाहीये. तर या अनुषंगानं हा घेतलेला निर्णय किती महत्वाचा ठरू शकतो?
निश्चितच तो पोलीस प्रशासन आणि समाजाच्या दृष्टीने तो अभिनंदनीय बाबांचा आणि जयकुमार गोरे साहेबांचा निर्णय आहे, निश्चित अभिनंदनीय आहे.
हम्म. हम्म. हां,
आणि पूर्ण सातारा जिल्ह्यातील मंत्री महोदयांनी हा निर्णयाचं स्वागत करावं आणि त्यांनी सुद्धा तो पॅटर्न राबवावा, हाच पॅटर्न पूर्ण राज्यभर असावा. सध्या सातारा जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातील पोलीस यंत्रणेवर फार मोठा संरक्षण, फार मोठा ताणतणाव आहे आणि ह्यामुळं क्राईम रेट वाढायला लागलेला आहे.
बरोबर.
आणि समाजाची अपेक्षा असते की गुन्हेगारी वाढत चालली तिकडे तुम्ही लक्ष देत नाही आणि मंत्री बंदोबस्ताला का लक्ष देता तुम्ही? हा समाजाचा आणि सर्वसामान्यांचा निश्चितच तो प्रश्न आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास तीस टक्क्यापेक्षा जास्त पोलीस कपात आहे आणि पोलिसांची संख्या कमी आहे. काल मी माननीय राजेंद्र चोरगे साहेब सामाजिक कार्यकर्ते यांची एक पोस्ट सुद्धा मी त्या बाबतीत टाकलेली होती की ह्या सातारा जिल्ह्यामध्ये किती पोलीस यंत्रणा कमी आहे आणि आता चार चार मंत्री मध्ये आधीच उपमुख्यमंत्री साहेब येणार, परत अजून कोणाच्या दौरे असणार आणि ह्यामुळं पोलीस यंत्रणेवर पूर्णपणे ताणतणाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो, बरोबर.
त्यामुळं जिल्ह्यातील सर्व मंत्री महोदयांनी आणि येणाऱ्या मंत्री महोदयांनी कमीत कमी प्रोटोकॉलमध्ये पोलीस संरक्षण घ्यावं ही अशी आमची सातारकरांची आणि एक सामाजिक आमची विनंती सरकारला राहील. आणि हा जर आदर्श केला तर आम्ही निश्चितच सर्व प्रतिनिधीचा अभिनंदन करू.
आता महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे, या अनुषंगानं हा घेतलेला निर्णय यामुळं कुठंतरी कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
निश्चितच अशा आमदारांच्या संरक्षण नाकारणे, प्रोटोकॉल नाकारणे ह्याच्यामुळं निश्चितच समाजामध्ये आणि प्रशासनामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. केरळसारख्या राज्यामध्ये सुद्धा एक आमदार जर चालला तर त्याच्याबरोबर एकच पोलीस गाडी किंवा पोलीस असतो.
हम्म.
त्यामुळे त्यांना जर त्या ठिकाणी भीती नाही तर आम्ही निवडून बहुमताने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला देखील कोणाची भीती असते आणि कशासाठी एवढा मोठा ताफा घेऊन सामाजिक शांतता भंग करतात. आज विविध ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत, वयस्कर माणसं रस्त्याने जातात, लहान मुलं जातात आणि अशा वेळी हा कर्कश सायरनचा आवाज ऐकून त्यामध्ये समाजामध्ये चलबिचल आणि पर्यावरणीय वातावरण सुद्धा बिघडतं. त्यामुळं आमच्या सातारा जिल्ह्यामधील जे दोन आमदारांनी हा निर्णय घेतलेला आहे तो निश्चितच पुन्हा एकदा मी सातारकरांच्या वतीनं अभिनंदनीय करतो आणि पूर्ण राज्यातील आमदारांनी, मंत्री महोदयांनी हा प्रोटोकॉल पाळावा अशी मी त्या ह्या माध्यमातून विनंती करेन.
खरं तर समृद्ध वारसा लाभलेला, ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला एकमेव सातारा जिल्हा की ज्या जिल्ह्याचा खरं तर हा मोठा सन्मानच म्हणावा लागेल, हा इतिहास आहे. आणि या अनुषंगानं गुरुच्या गप्पांमध्ये महारुद्र तिकोंडे सरांनी आज आपल्याला वेळ दिला आणि त्यांनी सर्वच मंत्र्यांच्या समोर एक त्यांच्या स्टेटसच्या माध्यमातून खरं तर ही चर्चा सुरू झाली. सर, पुन्हा एकदा त्या मुद्द्यावरती येऊयात की खरं तर राज्याच्या दृष्टीनं मी मागाशी म्हणालो तसं की कायदा व सुव्यवस्था याची घडी बिघडत चालली आहे, काही घटना अशा अधोरेखित कराव्या लागतील, आपल्याला त्या घटनांच्या खोलात नक्कीच जायचं नाहीये, मात्र पोलीस प्रशासनावरती तसेच एकूणच सर्व प्रशासनावरती ताण निर्माण होतोय. ज्यावेळेस कॅबिनेट दर्जाची मंत्रिपद मिळतात त्यावेळेस प्रोटोकॉल हा पाळलाच गेला पाहिजे. तर या अनुषंगानं नेमकं आता तुम्ही शेवटचं काय सांगाल?
माझी पुन्हा एकदा सरकारला आणि मंत्री महोदयांना, म्हणजे जिल्ह्याच्याच नाही तर पूर्ण राज्यातील मंत्री महोदयांना माझी विनंती राहील की तुम्ही संरक्षण यंत्रणेला, पोलीस प्रशासन यंत्रणेला, ट्रॅफिक यंत्रणेला विनाकारण वेठीस धरू नका. आपल्याला ज्या रूटला गरजेपुरता गरजेपुरता जे तुम्हाला एक स्क्वॉड आहे, एक स्क्वॉड तुम्ही वापरू शकता.
हा म्हणजे गरजेपुरता अवश्य घेतला पाहिजे.
तुम्हाला ज्या रूटला जायचे त्या रूटला तुम्ही संबंधित ट्रॅफिक यंत्रणेला कळवू शकता. हा काय पार्टचा भाग आहे. पण दहा दहा गाड्या, चार चार गाड्या, पाच पाच, दहा दहा वीस वीस पोलीस यंत्रणा वापरू नये. पोलीस बी शेवटी एक माणूसच आहे आणि सदर व्यक्ती माणूस म्हणून काम करत असताना समाज, कुटुंब हा त्याचा एक घटक आहे. त्यालाही कुटुंबाला वेळ द्यावासा वाटतो, त्याच्याही बायका पोरं त्याला विचारणा करत असतात. आणि जेव्हा मंत्री महोदयाचे दौरे होतात तेव्हा त्या संबंधित पोलीस यंत्रणेला चोवीस तास ड्युटी करावी लागते. त्या ठिकाणी त्याला वडापाव किंवा चहा नाश्ता जे काय मिळेल ते खावं लागतं. कोणत्याही प्रकारची त्याला आरोग्य सुविधा असेल, त्याला त्या संरक्षणादरम्यान नुसता भत्ता देऊन चालत नाही साहेब. भत्ता काय पैसे खात नाही माणूस. त्या ठिकाणी असणारे जे काय खाद्यपदार्थ आहेत ते त्याला दिलं जात नाही. आणि अशा पोलीस यंत्रणेला एक माणूस म्हणून माझ्या सरकारला विनंती आहे की माणूस म्हणून तुम्ही सुद्धा एक त्या पोलीस यंत्रणाचा आदर ठेवावा की जे आपलं संरक्षण करते त्याचंही आपलं संरक्षण करणं, त्याचीही काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं पोलीस यंत्रणेला कोणीही मंत्री महोदयांनी, आमदार महोदयांनी कोणीही त्या पोलीस यंत्रणेला त्रास देऊ नये. आपल्याला अपेक्षित असणारीच संरक्षण यंत्रणा बरोबर वापरावी, अपेक्षित असणारीच एक एकच गाडी एकच गाडी वापरावी, बाकी इतर गाड्या
नाही, या संदर्भात नेमका सर काही प्रोटोकॉल आहे का किंवा काय याबाबत आपण
नाही नाही प्रोटोकॉल शेवटी निर्माण कोण करतं? सरकारी मध्ये बसणारेच प्रतिनिधी सरकार स्वतःसाठी प्रोटोकॉल तयार करतात ना. जर माझी पगारवाढ किती झाली पाहिजे हे सरकार ठरवतंय, परंतु माझ्या हाताखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची पगारवाढ किती झाली पाहिजे ठरवतं का? नाही ठरवत. मग त्यांच्यासाठी त्यांना आंदोलनं करावी लागतात, उपोषणं करावी लागतात, मागण्या कराव्या लागतात.
नाही, पण पोलीस खात्याचं दुर्दैव आहे की त्यांना आंदोलन करतायत.
नाही नाही मग हे दुर्दैव सरकारला माहीत आहे, संरक्षण यंत्रणेला माहीत आहे, आमदार महोदयाला माहीत आहे. तर संबंधित यंत्रणेच्या पगारवाढ तुम्ही दिले जातात का? त्याला दिले जात नाहीत. त्याला भत्ते व्यवस्थित दिले जातात का? नाही दिले जात. तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या चेक्स करा, तुम्ही पोलीस स्टेशन त्याला नीट बसायला जागा नसती, नीट कुठली सुविधा नाही, कुठे त्या ठिकाणी त्याला रेस्ट रूम नाहीये, लेडीज अँड टॉयलेट सुविधा उपलब्ध नाहीये, अस्वच्छ सगळे कारभार आहे आणि तुम्ही त्याच्याकडनं चोवीस तास अपेक्षा ठेवता की त्यांनी चोवीस तास आमच्यासाठी काम केलं पाहिजे.
आता सात
तर माझी सरकारला, जे बी आता गृहमंत्री आहेत त्यांना आणि महसूल मंत्र्यांना आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की पोलीस स्टेशन्स हे अत्याधुनिक करा, त्या ठिकाणी लेडीज जेंट्स असणारे पोलीस कर्मचाऱ्याला एक विश्रांतीगृह तयार करा, टॉयलेट बाथरूमची चांगल्या दर्जाची सुविधा करा, त्यांना असणारी अत्याधुनिक सुविधा प्रोव्हाइड करा, चांगल्या दर्जाच्या ग्राउंड क्लिअरन्सच्या गाड्या त्यांना प्रोव्हाइड करा. या सगळ्या सुविधा दिल्यानंतर तो माणूस, ती व्यक्ती तुमची चोवीस तास सेवा करायला तयार आहे. आज ह्या ठिकाणी एक मोठं पोलीस हाऊसिंग सोसायटी निर्माण झाली.
ती पोलीस हाऊसिंग सोसायटी निर्माण झाल्यानंतर उद्घाटना वाचून ती पेंडिंग आहे आणि उद्घाटन वाचून पेंडिंग असणारी वास्तू भविष्यामध्ये जेव्हा वापरायला येणार आहे त्यावेळी त्या ठिकाणी असणारं धुळीचे साम्राज्य, मेंटेनन्स, अमुक तमुक पुन्हा ती त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला येणार आहे.
हो, म्हणजे आता ते तर
मग ही असली कसली पद्धत वापरता तुम्ही? त्या लोकांना राहायला सुविधा द्या ना. तुम्ही राहायला सुविधा दिल्यानंतर तुम्ही उद्घाटन करा ना, करू नका असं कोण म्हटलंय, परंतु लगेच ताबे देऊन त्यांना सुविधा प्रोव्हाइड करा ना. आज जुन्या पोलीस लाईनमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य बघितलं तर पीडब्ल्यूडी काय झोपा काढते का? पीडब्ल्यूडी ह्याच्यावर हजारो लाखो रुपये मेंटेनन्स टाकते, पण त्यांना मेंटेनन्स सुविधा देते का? परंतु सदर व्यक्ती बोलू शकत नाहीत, माझे दात माझेच ओठ, मी कुणाला बोलू? त्यामुळे पोलीस यंत्रणेची जर तुम्हाला निश्चितच संरक्षणाचा सुविधा साथ अपेक्षित असेल तर सर्व मंत्री महोदय, मुख्यमंत्री मुख्यमंत्री सह माझी विनंती राहील की त्यांना चांगल्या दर्जाच्या सोयी सुविधा प्रोव्हाइड करा आणि मग त्यांच्याकडे ती अपेक्षा ठेवा. अन्यथा भविष्यामध्ये एक सामाजिक म्हणून आम्हाला त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आपणा विरुद्ध आंदोलने छेडावी लागतील आणि मग समाजाच्या ह्या रोषात तुम्हाला निश्चितच सामोरं जावं लागेल.
खरं आहे. कायमच प्रशासन प्रशासनासोबत कामकाज करणारे अशी ओळख असलेले महारुद्र तिकोंडे सर प्रशासनावरती नेमकं मार्मिकपणाने टिप्पणी पण करत असतात आणि वेळोवेळी त्यांचे कान पण टोचत असतात. चांगलं काम करणाऱ्याला शाबासकी द्यावी आणि चुकीचं काही करत असेल तर त्याला दुरुस्तीसाठी वाव द्यावा, अशीच भूमिका खरं तर नेहमीच आपण घेतलेली आहे. आज गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये एकूणच सातारा जिल्ह्याच्या वाट्याला जी महा महत्त्वाची अशी मंत्रिपदं मिळालेली आहेत, कॅबिनेट दर्जाची ही सर्व मंत्रिपदं आहेत आणि एकूणच सातारा जिल्ह्याचा सर्वांगीण आणि चौफेर विकास व्हावा या अनुषंगाने चर्चा ही सुरू झाली आणि विशेषतः नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी खरं तर सुरक्षा यंत्रणेच्या अनुषंगानं महत्त्वाचा असलेला त्यांचा प्रोटोकॉल आणि तो त्यांनी बाजूला ठेवला आणि एक सुरक्षा च्या अनुषंगानं सायरन असेल आणि हा जो ताफा आहे तो त्यांनी नाकारला. खरं तर हा राज्यानं निश्चितच या बाबीचं बाबीकडे लक्ष देऊन त्याचं कौतुक केलं पाहिजे आणि इतर मंत्र्यांनी देखील त्याचा आदर्श घेतला पाहिजे, असाच सूर एकूणच या चर्चेमधून निघाला. सरांनी खरं तर आपल्याला त्यांचा महत्त्वाचा वेळ दिला त्याबद्दल गुरुच्या बातम्या परिवारातर्फे सर तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.